आपली झाली आहेत गुडघ्याचे ऑपरेशन. आम्हाला अर्धी बारडी उचलायला येत नाही आणि काय काय आता काय सांगू तुम्हाला, कायच करता येत नाही ना. मग आता हे परावलंबित्व आले, आता घ्यायचं आपण असं भरून जरा जरा.
पण आमच्याकडे अजिबातच पाणी नाही. आमची इतकी गैरसोय झाली की आमची लहान मुलं घरात आहेत अचानक, पण त्यांनी पण आमची काहीतरी सोय करायला पाहिजे होती. आता आज.
कराड शहरात ऐन पावसाळ्यामध्ये पाणीबाणीचा प्रश्न निर्माण झाला आहे. खरं तर आज गेल्या तीन दिवसापासून कराड शहराला पाणी नाही आणि बरोबर माझ्या मागच्या बाजूला जे आहे ते खरं तर पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचा जॅकवेल आहे आणि खरं तर या पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे आणि पिलरचं काम सुरू असताना भरावा वाहून गेला आणि यामध्ये जी मुख्य पाईपलाईन आहे कराड शहराला पाईपलाईन करणारी ही तुटल्यामुळं हे गेल्या तीन दिवसांपासून पाणी कराड शहराला नाही. पंच्याऐंशी हजारपेक्षा जास्त नागरिक असलेल्या या लोकवस्तीला गेल्या तीन दिवसापासून पाण्यासाठी अक्षरशः नागरिक टाहो फोडतायत. मात्र कराड नगर परिषद असेल किंवा इतर संस्था असतील, विशेषतः डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून कृष्णा उद्योग समूहानं प्रत्येक तासाला पस्तीस हजार लिटर इतकं पाणी नागरिकांना देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. मात्र हे सर्व प्रयत्न अपुरे पडतायत. खरं तर एन एच आयनं केलेल्या चुकीच्या कामामुळं, म्हणजेच त्यांना माहीत होतं की जून जुलै महिन्यात या कोयना नदीला पाऊस मोठ्या प्रमाणात येतो, पूर येतो, मात्र हे भराव्याचं काम लवकर पूर्ण केलं पाहिजे. त्या ठिकाणाहून कराड शहराला जाणारी पाईपलाईन जाते. मात्र पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग सुरू असलेल्या एन एच आयनं योग्य खबरदारी न घेतल्यामुळं कराड शहरातील पंच्याऐंशी हजारपेक्षा जास्त नागरिकांना गेल्या तीन दिवसापासून पाण्यासाठी वनवन फिरावं लागतंय. अक्षरशः घरात पाणी नाही, टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. विशेष धन्यवाद मानले पाहिजे ते म्हणजे डॉक्टर अतुल भोसले यांच्या माध्यमातून, कृष्णा उद्योग समूहाच्या माध्यमातून प्रत्येक तासाला पस्तीस हजार लिटरपेक्षा जास्त पाणी या ठिकाणी घरोघरी पोहोचवलं जातं आहे.
डी पी जैनचं आता रस्त्याचं काम सुरू आहे, तर तिथल्या त्या पाण्याच्या प्रेशरमुळे मग त्यांनी भराव घातल्यामुळे पाण्याच्या प्रेशरमुळे पाईप आपली आपल्या जॉईंट होता पाईपचा, तो पाईपचा जॉईंट निघाला आणि त्यामुळे पाण्याचा उपसा केलेला आपल्याकडे पाणी येईना. पण ही पण ही जबाबदारी एन एच आयची पण आहे की त्यांना त्यांना माहीत होतं की पाण्याखालनं पाईपलाईन कराड शहराची गेलेली आहे, तर डी पी जैनला त्यांनी सूचना आधीच द्यायला पाहिजे होत्या की बाबा पावसाळा सुरू होईल, पावसाचं पाणी येईल आणि त्याच्यामुळे त्या पाईपलाईनला काही धोका होऊ शकतो का, याचा विचार एन एच आयच्या लोकांनी करून त्यांना सूचना जर दिल्या असत्या तर हा कराडचा आज भेडसावणारा प्रश्न निर्माण झाला नसता. आणि ठीक आहे, आता हा प्रश्न निर्माण झाला आहे, याच्यावरती उपाय नगरपालिकेचे सुरू आहेत, पण शेवटी किती झालं तरी नगरपालिकेची सिस्टीम ही तोकडीच पडते. आणि आता कराडमध्ये निर्णय लोकांनी पाण्यापुरवठा पाणी पुरवठा पण सुरू केलेला आहे. आता अतुल बाबा तर दररोज पस्तीस हजार लिटर पाणी दर तासाला पस्तीस हजार लिटर पाणी कराडला पुरवत आहेत आणि लोकांच्या अडचणी दूर करायचा प्रयत्न करत आहेत आणि तर याच्याबद्दल त्यांना पण आम्ही नागरिकांच्या वतीने आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो की त्यांनी आमच्या अडचणीच्या वेळेला खूप मोठं काम हाती घेतलेलं आहे.
मात्र या पुढील काळात या अशा पद्धतीनं कराड शहरा शहरासारख्या मोठ्या लोकवस्तीच्या या शहराला पाणीची सोय करून देण्यासाठी प्लॅन बी म्हणून कराड नगरपालिकेनं काहीतरी उपाययोजना करण्याची गरज आहे. विकास भोसले, Maharashtra live, Karad.